या ठिकाणी कौन सी भी नहीं गी कौन सी भी नहीं जलेगी बस्ती, पूरे भारत में कौन सी भी नहीं जलेगी बस्ती, क्योंकि हमारे पीछे खड़ी है अहिल्या देवी जैसी हस्ती. कुणाची वस्ती आपल्याला जाळायची नाही, कुणी जाळायला आलं तर त्याला सोडायचं नाही. जर तो कुठं सुटून गेला तर त्याला पुढे आपण अडवायचं. एक तर आपण सर्वजण इथे जो धनगर समाज आहे, नाव तर धनगर आहे, धन मात्र आपल्याकडे नाही. मेंढराचा व्यवसाय करून आपण कसं तरी आपलं पोट भरतो. अलीकडे शिक्षणामुळं अनेक लोक पुढं पुढं जात आहेत, पण आम्हाला अभिमान या गोष्टीचा आहे की तो काळ असा होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळाच्या त्या त्या कालखंडामध्ये अहिल्यादेवी होळकरांचे पती म्हणून पावले आणि पुढे राज्य चालवायचं कसं अशा पद्धतीचा प्रश्न ज्यावेळेला उभा राहिला त्यावेळेला महिलांना कसलंही स्वातंत्र्य नव्हतं. महिलांनी राज्य करणं हे अत्यंत अवघड काम होतं. त्या काळामध्ये मल्हारराव होळकर ते त्यांचे सासरे होते. त्यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला की यापुढे अहिल्यादेवी होळकर या गादीवर बसतील आणि अहिल्या देवींना गादीवर बसवल्यानंतर त्यांचं जे राज्य होतं ते राज्य लोकांचं राज्य होतं, रयतेचं राज्य होतं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देणारं राज्य होतं. जयपूरमध्ये आपण गेला तर त्या ठिकाणी अहिल्या देवींचं एक मोठं स्मारक त्या ठिकाणी आहे. आणि आज या ठिकाणी हा जो किल्ला आहे, सतराशे पन्नास साली बांधण्यात आलेला हा किल्ला, ज्यांचं जन्मस्थळ आहे बापगाव, ज्यांचं जन्मस्थळ आहे बापगाव, त्यांचं नाव आहे होळकर यशवंतराव. त्यांना कशाची नव्हती हाव, त्यांना कशाची नव्हती हाव, पण त्याने उधळून टाकला होता आपल्या दुश्मनांचा डाव.
आपल्या नेत्या होत्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवी. आपल्या नेत्या होत्या राजमाता अहिल्या देवी. भूषणसिंह राजे आहे तुमच्या सर्वांचे नेते भावी. म्हणूनच मी आलेलो आहे तुमच्या गावी, म्हणूनच मी आलेलो आहे तुमच्या गावी. मग भूषणसिंह यांच्या पाठीमागे का राहणार नाहीत अहिल्या देवी, ज्यांनी जबरदस्त संघर्ष केलेला आहे आपल्या जीवनामध्ये. सगळ्या दुनियाला किंवा सगळ्या देशाला अभिमान वाटावा, सगळ्या देशातल्या प्रत्येक जातीच्या माणसाला अभिमान वाटावा अशा पद्धतीची एक महिला राज्य चालवते, हा इतिहास कुणीच विसरू शकत नाही. आज या ठिकाणी मी इथे आलो आहे धनगर समाजाला न्याय देण्यासाठी. मी इथे आलो आहे धनगर समाजाला न्याय देण्यासाठी, म्हणूनच मी नेहमीच राहणार आहे तुमच्या पाठी. जय मल्हार हा सुद्धा आहे माझ्या गाठी. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत आणि जय मल्हार आहे माझ्या गाठी. म्हणूनच तुमच्या आरक्षणासाठी मी नेहमीच घेणार आहे माझ्या हातात संघर्षाची काठी. राजे तुमचं नाव आहे भूषण, राजे तुमचं नाव आहे भूषण, मग का मजबूत होणार नाही भारत नेशन? आपण घालूया पाकिस्तानला आणि चायनाला व्यसन, आपण घालूया पाकिस्तान आणि चायनाला व्यसन. आणि म्हणूनच आज मला आवडलं तुमचं चांगलं भाषण. तर हे हे एक ऐतिहासिक स्थळ आहे. या ठिकाणी पंचवीस कोटीचा पहिला हप्ता, पहिला टप्पा, सतराशे पन्नास साली बांधण्यात आलेला हा किल्ला, आणि या किल्ल्याला एक फार मोठा इतिहास आहे. म्हणून महाराष्ट्र सरकारने माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी आणि अजितदादा पवार या तिघांचं सरकार तर आहेच आहे, पण मी सुद्धा त्यामध्ये आहे.
सारखं म्हणतात या तिघांचं सरकार, तिघांचं सरकार, मी कुठं जाऊ? सरकार आमचंही आहे, सरकार आमचं आरपीआयचं मंत्री नाही अजून, काही ते करत नाही म्हणताय म्हणतात. ठीक आहे, म्हणजे सरकार आहे आपलं, महायुतीचं सरकार आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो आहोत, विकासाचं काम करतो आहोत. राजकारण बाजूला ठेवूया. जनता ज्यांना मतं देतील ते सत्तेवर येतील. पहिले लोक अनेक वर्ष सत्तेवर राहिले, त्यांना सत्ता मिळत होती. आता मोदींना सत्ता मिळते, गेल्या दहा वर्षापासून मिळते. तिसरा टप्पा आता आलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक होणार आहे. जनतेने आम्हाला सत्तेवर बसवलं तर आम्ही बसू, तुम्हाला नाही बसवलं तर तुम्ही बसू नका. ज्यांना सत्तावर जनता बसवेल त्यांना अधिकार आहे तो. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की one man one vote one value. एका माणसाच्या मताला एकच मूल्य आणि एकच एक मत, एक मूल्य, एक किंमत, अशा पद्धतीची जी भूमिका. One man one vote one value. आणि आपल्याला माहीत आहे की अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एका मताने हरलं होतं. सगळ्या जगाने भारताची लोकशाही पाहिलेली आहे की एका मताला किती किंमत असते. त्यामुळे भारतीय लोकशाही आपल्याला मजबूत करायची आहे. प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा आहे. पुरातत्व खात्याच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं, केंद्र सरकारच्या वतीनं अशा किल्ल्यांचं संवर्धन करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष झाला. गनिमी काव्याने मोगलांबरोबर एक जबरदस्त संघर्ष करण्याचा प्रयत्न झाला आणि या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सुरक्षित ठेवण्याचं जे काम आहे ते काम त्या काळामध्ये झालेलं आहे. शिवाजी महाराजांनी केलेलं आहे, अहिल्या देवी आदरणीय अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. त्यानंतर मल्हारराव होळकर होते, यशवंतराव होळकर होते. आणि होळकर घराणं जे आहे, होळकर घराणं भारताच्या इतिहासामधून त्या होळकर घराण्याचं नाव कोणीच पुसू शकत नाही. जर त्यांना कोणी अशा पद्धतीने नाव पुसण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही पुसून टाकू. हा इतिहास आहे. हा इतिहासातून अशी नावं किंवा असा इतिहास हा कोणी विसरू शकत नाही आहे. आणि त्यामुळं आता या ठिकाणी पंचवीस कोटी रुपये तर अजितदादांनी दिलेलेच आहेत, राज्य सरकारने दिलेलेच आहेत, पण एवढ्याने दादा भागणार नाही आहे. तुमच्याकडे अर्थ खातं आहे आणि त्या अर्थ खात्यातून आम्हाला अजूनही दोनशे तीनशे चारशे कोटी रुपये मिळाले पाहिजेत. पहिला टप्पा पंचवीस कोटीचा आहे.
सरकार आपलं आहे, घाबरण्याचं कारण अजिबात नाही आहे. नंतर चोवीस नंतर आपलं सरकार येणार आहे. त्यामुळं भूषण सिंहजी आपल्याला काय अडचण अजिबात नाही आहे. जेवढे पैसे पाहिजे तेवढे मागा, जेवढे पैसे पाहिजे तेवढे मागा आणि कामाला लागा. त्यामुळं आपल्याला हे सगळं जे काम आहे हे काम आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. एकतर या ठिकाणी सहा जानेवारीचा जो दिवस आहे हा दिवस राज्याभिषेकाचा दिवस आहे. आदरणीय यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेकाचा दिवस आहे सहा जानेवारी. भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जी जे संविधान तयार झालं ते संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला स्वीकारण्यात आलं. पहिली निवडणूक झाली एकोणीसशे बावन्नमध्ये आणि एकोणीसशे बावन्नमध्ये निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले होते, ते हरले होते. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी बाबासाहेब आंबेडकरांना हरवलं होतं. पण ठीक आहे, हरणं जिंकणं, मी सुद्धा शिर्डीमध्ये उभा राहिलो, मला सुद्धा हरवलं. मी त्या ठिकाणी अत्यंत चांगलं काम करत होतो, पण मला शिर्डीमध्ये हरवलं. आता पुन्हा मला शिर्डीमध्ये उभं राहण्याची इच्छा आहे, पण बघूया हे तिकीट देतात की नाही. आणि तिकीट दिलं तरच मी लढणार आहे, तिकीट न दिलं तर मी लढलो तर माझं मंत्रिपद जाईल. आणि माझी राज्यसभा दोन हजार सव्वीस पर्यंत आहे, मला काय तिथे लढण्याची आवश्यकता नाही आहे. पण मी माणूस आहे लढणारा, मी माणूस आहे लढणारा, पण कधी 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 आहे निवडणुकीमध्ये पडणार. नाही, पडणारा म्हणजे मला पाडलं, मी पडणारा माणूस अजिबात नाही आहे. मला कुस्ती खेळण्याची सुद्धा आवड होती. सुरुवातीच्या मी हायस्कूलमध्ये असताना बऱ्याच कुस्त्या मी खेळल्या खेळलो आणि मी एकही कुस्ती मी हरलो नव्हतो. पण पहिल्यांदाच मी शिर्डीमध्ये हरलो. मी मुंबईत उभा राहिलो, निवडून आलो. पंढरपूरला उभा राहिलो, निवडून आलो. पवारसाहेब म्हणाले की तुम्ही फार नशीबवान आहात. मी बोललो कसं? ते म्हणाले तुम्ही दादरला उभा राहिला तिथं सिद्धिविनायकाचा आशीर्वाद मिळाला, तुम्ही पंढरपूरला उभा राहिला तिथं विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद मिळाला, आणि आता तुम्ही शिर्डीमध्ये उभा आहात तर तुम्हाला साईबाबांचा आशीर्वाद मिळेल. पण हा आशीर्वाद असा असेल हे काय मला माहीत नव्हतं.
म्हणजे तिथे मला मुद्दाम हरवलं. एवढी आपली ताकद तिथं होती, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आर पी आयची ताकद नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ताकद असतानाही मला त्या ठिकाणी मुद्दाम हरवण्यात आलं. पण मी जरी निवडणुकी जरी पडलो तरी लगेच मी उभा राहिलो. तर ठीक आहे, तो तर तो विषय नाही. परंतु हा पहिला राज्याभिषेक जो होता हा सहा जानेवारी सतराशे नव्याण्णवला झालेला हा राज्याभिषेक, आणि त्याला आता दोनशे पंचवीस वर्षे पूर्ण होऊन दोनशे सव्वीसावा हा राज्याभिषेक सोहळा आहे. आणि पहिल्याच वेळेला आदरणीय भूषण सिंह महाराज माझ्याकडे आले होते. त्यांनी अनेक विषयावरती माझ्याशी चर्चा केली. राजे घराण्यातला माणूस असला तरी अत्यंत चांगल्या स्वभावाचा माणूस आहे, चांगला अनुभव आहे, सगळ्यांना जोडायचं कसं हे त्यांना चांगलं माहिती आहे, यांना जोडायचं कसं ते चांगलं माहिती आहे, बाकीच्यांना कसं तोडायचं ते चांगलं माहिती आहे. तोडून चालणार नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जायला पाहिजे. ओबीसी पण आपलेच आहेत, एस टी पण आपलेच आहेत, एस सी पण आपलेच आहेत, सगळा देशच आपला आहे. सगळे जर आपले आहे तर मग आम्हाला का मिळत नाही? तर आम्हाला आमचा मिळाला पाहिजे वाटा. आम्हाला हवा आहे आमचा वाटा, नाहीतर आम्ही काढून टाकू काटा. तुम्हाला तुमचं जे आहे ते घ्या, आम्हाला तुमचं नको आहे, आम्हाला फक्त आमचा वाटा हवा आहे. आणि अशा पद्धतीनं आपणाला सगळं काम करायचं आहे. आज या ठिकाणी श्रीमंत भूषणसिंह महाराज तर इथं आहेतच आहेत, त्यांच्या निमंत्रणावरून मला तिथे येण्याची संधी मिळाली. दुसरे श्रीमंत स्वप्नील राजे होळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. अण्णासाहेब डांगेजी माजी मंत्री आहेत, आमचे चांगले मित्र आहेत, इस्लामपूरमध्ये राहणारे, ते सांगली जिल्ह्याचे आहेत, मी सांगली जिल्ह्याचा आहे. आणि अण्णा यांनी फार मोठा संघर्ष केलेला आहे, ते सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सुनील देवधर हे आमचे चांगले मित्र आहेत, दिल्लीमध्ये गणेश उत्सव ठेवतात, त्यावेळेला अनेक वेळेला ते मला बोलवतात. मी जरी बौद्ध असलो तरी सर्व धर्माचा आदर करणं हे भारतीय संविधानाचं मुख्य कर्तव्य आहे. आपल्या देशामध्ये हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई, बुद्धिस्ट, जैन, पारसी, लिंगायत हे सगळ्या धर्माचे लोक आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की धर्म वेगळे असले तर आम्ही वेगळे नाही, आमचा देश एक आहे, देशासाठी लढलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी महार बटालियनचा आग्रह केला होता. देशामध्ये महार बटालियन आहे, आम्ही सगळे लढणारे लोक आहोत. आम्ही सगळे पूर्वीच्या काळामध्ये तर आम्ही सगळे खाणारे लोक आहोत, खाणारे लोक आहोत, जबरदस्त उत्तर देणारे लोक आहोत. आणि अशा पद्धतीने देशासाठी आपल्याला काम करायचं आहे. देशा भारताच्या स्वातंत्र्यावर गदा अजिबात येणार नाही ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी सुनील देवधर इथं उपस्थित आहेत, अमर बोराडे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत, राजाराम पाटील ओबीसी नेते आहेत, असे अनेक नेते ज्यांची मी नावं घेतली नाहीत, त्यांची नावं पुढच्या वर्षी आल्यानंतर घेईन त्याच्यावर. तर सर्वजण आपण इथं आलेले आहात आणि महत्त्वाचा कार्यक्रम जो आहे तो आपल्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे. पंचवीस कोटीचं माझ्या हस्ते आपण भूमिपूजन घेत आहात, चांगली गोष्ट आहे. मुख्यमंत्री साहेब आले असते तर बरं झालं असतं, अजितदादा आले असते तर बरं झालं असतं, पण हे बरं झालं की ते आले नाही का? आता ते आले असते तर माझ्या हस्ते काय भूमिपूजन होत नव्हतं. त्यामुळं माझ्यावरही भूमिपूजनाची जबाबदारी आहे आणि भारत सरकारच्या वतीनंही मी नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. माननीय नरेंद्र मोदींचे आणि माझे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि आजपर्यंत या देशामध्ये नरेंद्र मोदीजींना कोणी हसवलं नाही. फक्त मी पार्लमेंटमध्ये नरेंद्र मोदींना खुदखुद हसताना आपण मी त्यांना हसवलेलं आहे. पण मला लोक विचारतात त्यांना तुम्ही कसं हसवलेलं आहे? मी त्यांना सांगतोय जसं मी मोदीजींना हसवलेलं आहे तसं मी राहुल गांधींना फसवलेलं आहे. म्हणजे एकाला फसवणं आणि एकाला हसवणं हेच माझं काम आहे आणि ही जबाबदारी माझ्यावर आहे. म्हणजे माझ्यावर जबाबदारी आहे ती आपल्या एन डी एचं सरकार आलं पाहिजे, ही जबाबदारी माझ्यावर आहे. कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला हरवायचं ही जबाबदारी माझ्यावर आहे. आणि त्यामुळं तुम्ही मला सांगा की कुणाला हरवायचं आहे ते मला सांगा, मी हरवतो. <laughs> तर ठीक आहे, तर जा जास्त वेळ न घेता आपण सगळे इथं आलेले आहात. आणि अजून या ठिकाणी जर चांगलं संवर्धन झालं या किल्ल्याचं तर अजून लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी येतील, पर्यटक येतील आणि या भागातल्या लोकांना चांगल्या पद्धतीचा रोजगार मिळेल. त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर राजे, आपण मला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल मी आपलं हार्दिक आभार व्यक्त करतो आणि मी तुमच्यासोबत आहे. मी आमचे जे बापू होते, शेंडगे बापू होते, ते मंत्रिमंडळामध्ये माझ्यासोबत होते आणि ते धनगर समाजासाठी सातत्यानं भांडायचे, पवार साहेबांना जाऊन भेटायचे आणि धनगर समाजाला वेगळं दोन टक्के आरक्षण जे आहे ते दोन टक्के आरक्षण मिळवण्यामध्ये शेंडगे बापूंचा फार मोठा वाटा होता. त्या मंत्रिमंडळामध्ये मी होतो आणि माझ्याकडे समाज कल्याण खातं होतं, त्यामुळं माझ्याकडे समाज कल्याण खातं होतं, दारूबंदीचं एक खातं होतं. पण मी पवार साहेबांना सांगितलं होतं मला दारूबंदीचं खातं नको. का नको? तर दारू बंदच होत नाही तर दारूबंदीचं खातं माझ्या नको आहे. किती वेळेला बंद केली तरी पुन्हा <laughs> चालू होतेच होते. तर ठीक आहे, तर काय असं ना, पण पण शेंडगे बापूंचा आठवण करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आज इथे आपण सगळे आलात, मी आपल्या सगळ्यांचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद आठवले साहेब.